नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील साधी माणसं ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट टर्म्स प्रेक्षकांना खूपच आवडत असतात. परंतु नुकतंच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीने नुकतंच साधी माणसं या मालिकेबद्दल एक मोठी घोषणा केलेली आहे. यामध्ये मालिकेची TRP वाढवण्यासाठी मालिकेची वेळ बदलवण्यात आलेली आहे. साधी माणसं ही मालिका आता आपल्याला 1 एप्रिलपासून संध्याकाळी 6:30 वाजता पाहायला मिळणार आहे. मालिकेची अचानक वेळ बदलल्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. किती वेळा आमच्या मालिकेची वेळ बदलतायत, एकाच वेळ ठेवायची ना, तसेच आहे त्या टायमिंगला बरोबर होती. मालिकेची TRP वाढवण्याच्या चक्करमध्ये तुम्ही चांगल्या चांगल्या मालिकेंची वाट लावून टाकताय, यासारखे अनेक कमेंट्स प्रेक्षक आता सध्या स्टार प्रवाह वाहिनी याला करत आहे आणि प्रेक्षक स्टार प्रवाह वाहिनीवर भडकलेले आहेत. तर मित्रांनो, साधी माणसं ही मालिका 1 एप्रिलपासनं तुम्ही 6:30 वाजता पाहणार का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.